शिक्षक विद्यार्थ्याच्या नात्याला काळीमा फासणारी आणि तितकीच धक्कादायक घटना हिंगोलीत घडली आहे. हिंगोली शहरात खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये शिकवणीसाठी आलेल्या एका सोळा वर्ष विद्यार्थ्यानं रेल्वेसमोर जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मात्र याचं कारण अभ्यास नाही तर भलतंच काही समोर आलंय. पुढे पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. किरण गजानन लोंढे वयवर्ष सोळा असं मृत मुलाचं नाव आहे. मुलाचे बारावीचं वर्ष असल्यानं आई वडिलांनी त्याचा खाजगी क्लास लावलेला होता. कॉलेज संपल्यानंतर किरण क्लासला जायचा. दरम्यान या क्लासमधील शिक्षकांकडून किरणला त्रास दिला जात होता. या त्रासाला कंटाळून किरणनं जीवन संपवलं. किरणनं त्याआधी एक चिठ्ठी लिहून ठेवली असून त्यामध्ये कोचिंग क्लासेसमधील एक शिक्षक क्लासमधील मुलींसोबत शारीरिक संबंध ठेवत असून अनेक मुलींशी त्यानं संबंध ठेवले. त्यात इतर दोन शिक्षकांचा देखील सहभाग असून त्यांना शिक्षा द्या, त्यांच्यामुळेच आज आपण जीवन संपवतोय असं लिहिलं होतं. या घटनेनंतर आता पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. तरुणाच्या नातेवाईकांनी तक्रार दिल्यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.